नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
परभणी जिल्ह्यातील प्रसिद्ध दर्गा परिसर येथे मुक्या गाय, नंदी बैल, इतर शेळी बकरीसाठी पाण्याची सुविधा प्लास्टिक मुक्त करण्याचे आव्हान. राष्ट्रीय गोरक्षक नितीन जाधव गोगलगावकर. आज राष्ट्र जन आणि मित्र गोसंवर्धन अभियान फाउंडेशनच्या वतीने गोमाता नंदीबैल चारा काय पाणी पी सुखी रहा या माणसाच्या निमित्ताने दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी बुधवार या परिसरामध्ये जनजागृतीचा उपक्रम. महाराष्ट्रात आणि परभणी शहर ऊन वारा पाऊस अशा अनेक प्रकार समस्या निर्माण होत आहेत. माणसासाठी ह्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर पशुपक्षी, मुख्य जनावर, प्राणी, पशु, गाय, नंदीबैल, म्हैस, शेळी, मेंढी अशा फिरत्या मुख्य जनावरांसाठी जे धार्मिक मंदिर आहेत अशा ठिकाणी, ते म्हणजे आपल्या परभणी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध दर्गा सुरत पीर बाबा मंदिर अशा ठिकाणी खूप मोठं ग्राउंड आहे. या मोकळ्या ग्राउंडमध्ये अनेक फिरते जनावरं, नंदी, गाय, त्याचबरोबर शेळ्या येत असतात फिरायला, चारा खाण्यासाठी व कचरा नारळाच्या इतर गावात गवत काडी असते. अशा परिसरामध्ये त्यांच्या परिसरामध्ये पाण्याचे हौद किंवा चारा पाण्याची सुविधा उपलब्ध करण्याची सर्व मंदिर कमिटीने एफ एफ बोर्ड शासनाच्या किंवा मंदिर कमिटीने प्लास्टिकचा कचरा वेगळा टाकण्याची कचरा कुंडी किंवा वेगळी सुविधा करण्यात यावी, जेणेकरून मुके जनावरं खाणार नाहीत यासाठी तात्काळ सहकार्य करावे. तसेच इतर सामाजिक संघटना, धार्मिक मित्र मंडळाने आपल्या धार्मिक मंदिराच्या परिसरामध्ये पाण्याचे हौद किंवा चारा पाणी काय सुखी राहा अशा संकल्पना निर्माण कराव्यात असे आवाहन प्राणीमित्र गोसंवर्धन अभियान फाउंडेशन परभणीचे अध्यक्ष राष्ट्रीय गोरक्षक नितीन जाधव गोगलगावकर यांनी दिले. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.